लक्षात घ्या की आपल्याला श्री गुरुला काकुळतीची विनंती करावी लागेल, विनवावं लागेल आणि सांगावं लागेल, माझी त्या पांडुरंग परमात्म्याशी भेट घालून द्यावी. त्या ह्या चरणवरती पुढचं चरण म्हणजे त्याच्याही पुढचं चरण अवलंबून आहे. तुका म्हणे, तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी मग मज हरी उपेक्षणा.
पुढे चालू दे.
हा, अपूर्ण नाही ठेवणार. हा. तर मग मज हरी उपेक्षणा म्हणजेच काय की संतांना विनंती केलेली जर असेल, ते चाललेही गेले म्हणजे नको, पण चालले गेले किंवा निर्वाण झाला किंवा आपल्या संगतीत राहिले नाही, दूर राहिले, तरी त्या पांडुरंगाने त्याची दृष्टी फेरता कामा नये. या अभंगाचं दुसरं चरण.
आठवण तो मे द्यावी पांडुरंगा, आठवण तो मे द्यावी पांडुरंगा,
आठवण तो मे द्यावी पांडुरंगा, आठवण तो मे द्यावी पांडुरंगा.
हे आठवण तो मे द्यावी पांडुरंगा, आठवण तो मे
आठवण तो मे द्यावी पांडुरंगा, आठवण तो मे द्यावी पांडुरंगा.
सांगा.
माझी सांगा काकुळती.
माझी सांगा काकुळती.
माझी सांगा काकुळती.
आठवण तो मे द्यावे पांडुरंगा,
आठवण तो मे द्यावे पांडुरंगा, आठवण.